अखेर महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींसाठी सरकारची गुड न्यूज, आनंदाची बातमी आता समोर आली आहे. लाडक्या बहिणींसाठी एकवीसशे रुपयांचा हप्ता प्लस गॅस कनेक्शन प्रत प्लस महिलांना आता मिळणार दर महिन्याला एक साडी. परंतु कोणत्या महिलांना हे मिळणार आहे, किती महिलांची नावं आता गाळण्याचा प्लॅन सध्या चालू आहे, कुणाकुणाची नावं या यादीतून कट होतील, या सगळ्या प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमध्ये मिळतील. महाराष्ट्रामध्ये जवळजवळ आतापर्यंत चाळीस लाख महिलांच्या खात्यावरती पैसे आले नसल्याची तक्रार महिलांनी केली आहे. तुमच्या देखील खात्यावरती पैसे आले नसतील, काही महिलांच्या खात्यावर जानेवारीचे पैसे आले असतील, परंतु फेब्रुवारी महिन्याचा हप्ता उद्यापासूनच खात्यावर देण्याच्या हालचाली सरकारने मात्र चालू केलेल्या दिसत आहेत. परंतु याच्यामध्ये लाडक्या बहिणींना खूप मोठं टेन्शन आता आलंय की आपल्याला या या छाननी यादीमधून आपल्याला का आपलं नाव गाळतील का, आपलं नाव कट करतील का, हा मोठा मुद्दा सध्या लाडक्या बहिणींसमोर येऊन ठेपला आहे. मग नेमकी नावं आता कुणाची कट होतील हा देखील मोठा प्रश्न लाडक्या बहिणींसमोर उभा राहिला आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना उद्यापासून कोणकोणत्या बहिणींना हे पैसे मिळतील हा देखील त्यांना त्यांच्यापुढे प्रश्न आहे. कोणत्या जिल्ह्यात मिळतील हा देखील त्यांच्यापुढे प्रश्न आहे. आणि आज देखील काही जिल्ह्यामध्ये पैसे आलेले आहेत, तेव्हा याची माहिती आपण घेणार आहोत. लाडक्या बहिणींसाठी जवळजवळ दीड करोड महिलांच्या खात्यावरती पैसे देण्याची योजना सरकारने आता मोठ्या स्वरूपात रंगवली असून तसे प्रशासनाला, जिल्हाधिकाऱ्यांना थेट आदेश देखील दिले गेले आहेत की महिलांच्या खात्यावरती हे पैसे तुम्ही आता एकदमच जमा करा. जे पैसे जमा केल्यानंतर कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये हे पैसे जातील असं त्यांनी सांगितलंय. त्यामध्ये आपण जर सुरुवातीला पाहिलं तर कोणत्या महिलांची खाती रद्द होतील हे सुरुवातीला बघूया, नंतर जिल्ह्यांची यादी बघूया, नंतर एकवीसशे रुपयांचा हप्ता कुणाला मिळणार आणि उद्यापासून नेमकी यादी कोणती आहे ते देखील पाहणार आहोत. तेव्हा सरकारने म्हटलंय की ज्या महिलांच्या त्यांच्या पॅन कार्डवरती ते चेक करणार आहेत की तुमचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखाच्या वरती आहे का, हे तुमच्या पॅन कार्डवरून सरकारला नक्कीच माहीत पडणार आहे. तुमचं सरासरी वर्षाला किती उत्पन्न होतंय यावरून मात्र तुमच्या खात्यावरून पैसे गायब होतील असं देखील सरकारचं म्हणणं आहे. की सरकारने पुढे जाऊन म्हटलंय की तुमच्याकडे जर तुम्हाला नमो योजनेचा जर लाभ मिळत असेल, म्हणजे पंतप्रधान आवास योजना असेल किंवा पंतप्रधान शेतकरी योजनेचा जो पंधराशे रुपयाचा हप्ता असेल, जर तुम्हाला तो हप्ता मिळत असेल तर तुमचे पैसे मात्र बंद होतील असे सरकारने आजच जाहीर केले. यामुळे लाडक्या बहिणींसाठी नक्कीच ही दुःखाची गोष्ट असेल, परंतु या सगळ्या योजनांचा, सरकारी योजनांचा, कोणत्याही योजनांचा लाभ घेतला नाही तरी सुद्धा काही महिलांना त्यांच्या खात्यावरती पैसे आलेले आहेत. मग तक्रार नेमकी कुणा कुठे करायची, कुणाला करायची हा प्रश्न लाडक्या बहिणींसमोर आहे. त्यानंतर तुम्हाला गॅस कनेक्शन, तुम्हाला मोफत तीन गॅस मिळणार आहेत, म्हणजे ते चोवीसशे रुपये आणि एकवीसशे रुपये असे मिळून तुमच्या खात्यावरती जवळजवळ चव्वेचाळीसशे रुपये येणार असल्याची सध्या सरकारने आजच अजित पवारांनी आणि आदिती तटकरे यांनी ही महत्त्वाची अपडेट दिली आहे. त्यामुळे तुम्हाला फेब्रुवारी महिन्याच्या सुरुवातीलाच तुम्हाला तीन गॅस मोफत देण्याऐवजी एक गॅस सुरुवातीला मिळेल, नंतर दुसरा गॅस मार्चच्या शेवटी मिळेल आणि तिसरा गॅस एप्रिलला मिळेल. हा देखील महत्त्वाचा निर्णय सध्या आज झाला आहे. त्यामध्ये एकवीसशे रुपयांचा हप्ता कुणाला मिळणार हा देखील प्रश्न सध्या होता. किती महिलांची नावं कट होती आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये मिळणार? तर लाडक्या बहिणीसाठी नक्कीच आनंदाची बातमी आहे की एकवीसशे रुपयांचा हप्ता उद्या अकरा तारखेपासूनच महिलांच्या खात्यावरती येण्यास सुरुवात करायचं सरकारने ठरवलं आहे. त्यामुळे एकंदरीत जवळजवळ तीनशे अठ्ठ्याहत्तर कोटी रक्कम अजित पवार यांनी आदिती तटकरे यांच्या खात्याकडे वर्ग केले असून ती रक्कम आता महिलांच्या खात्यावरती थेट पाठवण्याचे आदेश दिले गेले आहेत. मात्र इथे खूप मोठी महत्वाचे आहे की तुमचं रेशन कार्ड कोणतं आहे हा देखील महत्वाचा प्रश्न त्यांनी पुढे मांडला आहे. तुमच्याकडे जर पिवळ्या रंगाचं रेशन कार्ड असेल तर तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या चौकशीची गरज नाही, तुमच्या अर्जाची छाननी होणार नाही. मात्र जर तुमच्याकडे पांढऱ्या रंगाचं आणि केसरी रंगाचं जर रेशन कार्ड असेल तर तुमच्या उत्पन्नाचे देखरेख सध्या सरकार बघणार आहे. अंगणवाडी ताई तुमच्या घरी येऊन तुमचं उत्पन्न, तुमच्या घरी चार चाकी गाडी आहे का याची सध्या सविस्तर ते माहिती घेतील आणि तो तो रिपोर्ट सरकारला सादर करतील. त्यानंतर मात्र तुमच्या खात्यावरती पैसे येणार नसल्याचं ते लाडक्या बहिणी सांगतील. परंतु दुसरी एक महत्वाची गोष्ट त्यांनी इथे म्हटली की एकवीसशे रुपयांचा हप्ता उद्या साधारणतः मराठवाड्यातील साधारणतः धाराशिव, बीड, लातूर, परभणी, हिंगोली, जालना या जिल्ह्यांच्या खात्यावरती महिलांच्या याद्या तयार झाल्या आहेत, त्यांच्या खात्यावरती पाठवण्याचे आदेश देखील निघाले आहेत, मात्र थांबला आहे. तेव्हा आपल्या खात्यावर तेव्हा पिवळे रेशन कार्ड असेल तर तुमच्या खात्यावरती मात्र पैसे येण्यास उद्या सुरुवातीला असं सरकारने जाहीर केलंय. तर तुमच्या खात्यावरती जानेवारीचा, फेब्रुवारीचा हप्ता आला की नाही हे आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आला नसेल तर देखील तुमची कमेंट आमच्यासाठी महत्वाची, तेव्हा थोड्या वेळापूर्वी लगेच कमेंटला सुरुवात करा. धन्यवाद.